अकोला पोलिसांनी कृषीनगर परिसरातील हिंसक प्रकरणाशी संबंधित टोळीवर मोठी कारवाई केली आहे. तब्बल सतरा गुन्हेगारांविरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रित कायदा म्हणजेच मकोका अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही सन दोन हजार पंचवीसमधील अकोल्यातील पहिली मकोका कार्यवाही ठरली आहे. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कृषीनगर परिसरात जुन्या वादातून दोन गटांमध्ये हिंसक चकमक झाली होती. तलवारी, लोखंडी पाईप, कुऱ्हाडी, फरशा आणि अगदी अग्निशस्त्राचा वापर करून हल्ला करण्यात आला. या घटनेत महिलांसह अनेक जण जखमी झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. सदर घटनेत सहभागी असलेल्या सतरा जणांची मागील दहा वर्षाची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासल्यावर त्यांनी वारंवार गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्याचे स्पष्ट झाले. यात खुनाचा प्रयत्न, शस्त्रांचा वापर, दंगल, जबरी चोरी, बेकायदेशीर जमाव जमवणे यासारख्या गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर टोळी प्रमुख Shubham Hiwale तसेच स्वप्नील प्रवीण बागडे, आकाश सुनील गवई, शंतनू गोपाल तायडे, अनिकेत उर्फ मल्हार विनोद गवई, धम्मपाल उर्फ धम्मा शामराव तायडे, अनिकेत दीपक सावळे, निखिल उर्फ बंटी भीमराव चराटे, आकाश उर्फ दादू पुरुषोत्तम खडसे, ऋषिकेश नरेंद्र तायडे, आदित्य उर्फ मामा प्रेमदास कांबळे, विवेक उर्फ विक्की नरेंद्र तायडे, प्रज्वल राजेश अरखराव, राज रमेश डोळे, अभिजित उर्फ डॉन विश्वनाथ वैरागड, सागर विलास कांबळे, नमन मच्छिंद्र नाईक, विधी संघर्ष बालक अशा सतरा जणांविरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव तयार करून अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी मंजुरी दिली. परिणामी अकोल्यात सन दोन हजार पंचवीसमधील पहिली मकोका कार्यवाही करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपासाची जबाबदारी उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अकोला यांच्याकडे देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर मकोका एम पी डी ए सारख्या कठोर कायद्यानुसार पुढील काळातही कठोर कारवाई केली जाईल.